तुमचं कार्य तर निस्वार्थी असेल आणि समाजाच्या फायद्याचं असेल, तुमच्यासोबत माणसं हे आपोआप जोडले जातात. याचं उदाहरण महाराष्ट्रामधील maratha arakshan. maratha arakshan हा लढा खूप दिवसापासून उभारला होता आणि त्यानंतर जरांगे पाटलाच्या स्वरूपामध्ये किंवा रूपामध्ये म्हणा, या आरक्षणाच्या मोहिमेला, आरक्षणाच्या आंदोलनाला एक विशिष्ट आणि वेगळं वळण मिळालं आणि ते वळण यशाच्या प्राप्तीत जवळ घेऊन गेलं. म्हणजेच मराठ्याच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण काही प्रमाणात झाल्या आणि काही मागण्या पूर्ण व्हायच्या बाकी होत्या. त्याच्या निमित्तानं सध्या महाराष्ट्रामध्ये काही घडामोडी घडतात आणि त्यामध्येच आज चोवीस तारखेला म्हणजे आज आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे दादा यांची सभा होती. आजची सभा हा निर्णायक सभा, राजनैतिक पुढला दृष्टिकोन काय आहे आणि पुढची भूमिका ही समाजाची काय आहे या संदर्भामध्ये ही सभा होती. आणि सभा पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की balasaheb ambedakar आणि मनोज जरांगे यांचे विचार खरंच जुळतात. आता हे दोघंच नक्कीच एकत्र येऊन आता जो लढा आहे तो लढा तरीच देणार हे शंभर टक्के आहे. बघा, व्हिडिओ पूर्ण बघून घ्या मित्रांनो. मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, आज चोवीस तारखेला जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका कशी असावी यासाठी एक बैठक सराटी येथे आयोजित केली होती. त्या बैठकीला उत्स्फूर्त अशी गर्दी आणि त्यातच त्यांचा एक स्पष्ट त्यांचा विचार आहे तो म्हणजे काय, माझी राजकीय भूमिका स्पष्ट आहे, मला राजकारणातलं कळत नाही, मी राजकारणामध्ये येत नाही. यांची ही वैयक्तिक भूमिका आहे. ते कधीही असं म्हणाले नाही तुम्ही राजकारणामध्ये येऊ नका. त्यांनी वारंवार एक गोष्ट सांगितलेली आहे की मला मराठ्याच्या पोरांना, मुलांना, मुलींना वरी आणायचे, मोठं करायचंय, तुम्ही राजकारणामध्ये या, नोकऱ्या काय कुठल्या गोष्टी असो, पण ते वैयक्तिक बोललेले आहेत की मी राजकारणामध्ये येणार नाही. याचा अर्थ मराठाने कोणी राजकारणामध्ये यायचं नाही असा नाही. आता लोकसभा आणि विधानसभा त्यांचं अजून एक मत आहे, ते मत काय की आपलं आरक्षणाची बाब किंवा आपली लढाई ही केंद्राशी नाही, महाराष्ट्र राज्याशी आहे, राज्य सरकारची आहे. आपल्यासोबत छल असेल, कपट असेल किंवा आपल्यावर गुन्हे असतील किंवा आपल्याला बदनाम करायचं काम हे राज्य सरकारनं केलेलं आहे, राज्य शासनानं केलेलं आहे, केंद्रानं केलं नाही. आणि ही आपली आरक्षणाची गोष्ट सगळे सोयरे ओबीसीची असेल, त्या सर्व गोष्टी काय आहेत ते राज्यामधील आहेत, केंद्रामधील नाहीत. त्यामुळे तरी कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर थोडं घेतलेलं आहे मोदीच्या विषयावरती किंवा केंद्राच्या विषयावरती. पण त्यांनी या ठिकाणी एक स्पष्ट गोष्ट सांगितलेली आहे की लोकसभेला सुद्धा सतरा ते अठरा खासदार हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांना पाडायची धमक ही आमच्यामध्ये आहे आणि आम्ही त्यांना नक्कीच त्यांचा पराभव करू शकतो. त्यांनी या ठिकाणी हे गोष्टी बोललेल्या आहेत. आणि समजून घ्या त्यांचा पराभव कसा होईल सतरा जणांचा.
जर मराठ्यांनी एक सॉफ्ट कॉर्नर घेतलं पाटलासोबत आणि त्यांनी सम त्यांनी ठरवलं तरी ठराव पास केला की मराठ्यांनी ह्या सतरा जणांना वोट करायचं नाही, त्यावेळेस त्याच्या ऑपोजिट जो माणूस आहे तो नक्कीच निवडून येणार, परिणामी हे खाली पडतील, यांचं मताचं डिव्हायडेशन होऊन जाईल, त्यामुळे यांचं अपयश नक्की येऊ शकतं. या प्रकारचं बघा. आणि पुढला मुद्दा आहे, मतदार तुम्हाला प्रश्न पडला असेल की सतरा खासदार जर पाडायचे म्हणतात तर फक्त मराठीच हे पाडू शकतात का? त्यांनी पाटलांनी यावेळेस हेही सांगितलेलं आहे की आम्ही फक्त एकटे नाहीत, आमच्यासोबत मुस्लिम आणि दलित समाज आहे. हे वाक्य दलित म्हणजे बहुजन समाज, हे वाक्य कुठेतरी आपल्याला हे जाणीव करून देत आहे की प्रकाशजी आंबेडकर आणि jarange patil हे वैचारिक दोघांचे समीकरण सध्या जुळताना दिसतात पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि पुढलं आहे, जर या ठिकाणी मराठा, दलित आणि मुस्लिम जर एकत्रित येऊन तर यांना पाडायचा विचार केला तर ह्या गोष्टी नक्कीच सहज शक्य होतील आणि यांना पराभव स्वीकारावाच लागेल. आणि पुढलं आहे की आपलं जे आहे, जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन केंद्राच्या विरोधामध्ये नाही, हे राज्य शासनाच्या विरोधामध्ये आहे. यासाठी बघा, एक पूर्वी महात्मा गांधींनी बोलले होते, जर देशाचा विकास करायचा असेल तर खेड्याकडे चला, किंवा त्यांनी एक त्यांचा नारा होता की खेड्याकडे चला, गावाकडे चला. मग हे त्यांनी का बोललं होतं त्यावेळेस? कारण ज्यावेळेस खेडे संपन्न होतील, ज्यावेळेस खेडे हे स्वयंभू बनतील, त्यावेळेस देश आपोआप सुधरेल किंवा देशाची प्रगती ही आपोआप होईल, हे गांधीजीचं स्वप्न होतं. आणि हेच गोष्ट त्याच्या भाषणामध्ये वारंवार आली, गावाकडे चला, गावात चला, गावात बैठक घ्या, गावात ठरवा. कारण काय, प्रत्येक गाव राजकारण असेल, समाजकारण असेल, कोणतंही असेल, गावापासूनच सुरुवात होते. बघा, राष्ट्रपती कार्यालयाची सुरुवात सुद्धा गावापासूनच होते, गावाच्या पंचायत पासूनच होते. म्हणून राज्य पद्धतीमध्ये पंचायत राजला खूप महत्व आहे, त्यामधीलच गाव पातळीला सुद्धा या ठिकाणी खूप महत्व आहे. आता नेमकी यांची प्लॅनिंग काय आहे, यामध्ये अजून एक प्रश्न विचारला, त्याचं उत्तर दिलं पाटलांनी की आम्हाला आमची राजकीय भूमिका दोन प्रकारे स्पष्ट करायची. पहिलं स्पष्टीकरण आहे, आम्ही अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस उमेदवार देऊ आणि अठ्ठेचाळीस उमेदवार नाही दिले ती आमचे सतरा पाडू, नाहीतर एक पुढली जे गोपी स्फोट आहे, जो पुढला त्यांनी स्फोट केलेला आहे तो स्फोट असा आहे की लोकसभेकडं आमचं दुर्लक्ष आहे, पण विधानसभेमध्ये विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर आमचा जर निर्णय सकारात्मक नाही झाला तर विधानसभेमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. आता नेमकी जागा दाखवायची कशी?
नेमकी jarange patil हे जागा दाखवणार कशी हा एक सर्वांचा प्रश्न आहे. आपण एक मिनिट पाठीमागं चलूया. त्यांनी एक वाक्य बोललं होतं की गाव पातळीवर किंवा आमच्या सर्वेमधून असं कळलं की आमच्या सोबत दलित आणि मुस्लिम बांधव आहेत आणि दलित आणि मुस्लिम बांधव हे फक्त वंचित सोबत आहे. याचा अर्थ वंचित सुद्धा ह्या लढ्यामध्ये खंबीरपणे उभा आहे आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल. आता लोकसभेचं तर गणित फिसकटलंय महाविकास आघाडीचं आणि वंचितचं. आता ह्या दोघांनी मिळून जर सतरा प्लस बाकीच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी जर लढत दिली तर अठ्ठेचाळीसचा फॉर्म्युला यशस्वी होईल. सतरा जागी जर मराठे थांबले, बाकी सतरा जागी वंचित थांबू शकतं किंवा अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागा सुद्धा मराठा समाज हे अपक्ष म्हणून लढू शकतं, हेही त्यावेळेस पाटलांनी सांगितले. पाटलांनी सांगितलंय की तीस तारखेपर्यंत, तीस मार्च पर्यंत तुम्ही सर्व गोष्टी आहेत त्याचा सर्वे करून तुम्ही माहिती पूर्ण करा आणि तुम्ही आपले उमेदवार जाहीर करा. ते कसं समजून घ्या, प्रत्येक गावामध्ये मीटिंग घ्या, प्रत्येक गावातील संभाव्य उमेदवाराची यादी काढा आणि एका मतदारसंघाचे जे आपण संभाव्य उमेदवार काढले त्याची मीटिंग घ्या आणि त्यातूनच सर्वांच्या मते सर्वांच्या मतानं त्यांना एक उमेदवार उभा करा अपक्ष म्हणून. त्या उमेदवाराला पूर्ण मतदारसंघातील मुस्लिम, दलित आणि मराठा समाज सपोर्ट करेल असा तुम्ही माणूस निवडा. त्यांनी अजून एक वाक्य त्यामध्ये बोलले, तो व्यक्ती दलित असेल चालेल, ओबीसी असेल चालेल, तो मुस्लिम असेल चालेल, पण ह्या सत्तेच्या ऑपोजिट माणूस पाहिजे, तो कुठल्याही राजकारणामध्ये नसावा. आणि त्यांनी ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत आरक्षणाच्या, त्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या असाव्या. त्यामध्ये हे पण मुद्दे आहेत. म्हणजे एकूणच बघा, मराठा हे आता आंदोलन राजकीय बनलेलं आहे कुठेतरी आणि त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण समाज हे जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, ही आपल्याला गोष्ट या ठिकाणी नाकारता येणार नाही. आता जरांगे पाटलाची भूमिका आहे ते पूर्ण गावातनं सुरू होणार आहे. गावामधून उमेदवार उभा करायचे, ते अपक्ष असतील किंवा अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस असतील, त्यामध्ये काहीही नाही. पण आता विषय एकच आहे, फक्त लोकसभेला ठीक आहे एखादी गोष्ट मॅनेज होईल, काहीतरी होऊन ह्या गोष्टी जरा कमी पडतील, पण राज्याचा जेव्हा गोष्ट येते, ज्या विधानसभेची गोष्ट येते, त्यावेळेस जर दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक वंचितनं आणि मराठ्यांनी युती करून उभा केले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चाळीस प्लस उमेदवार हे यांचे निवडून येऊ शकतात, त्यामध्ये काही शंका नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, ओबीसी आम्ही सर्वच एक आहोत, यामध्ये उरलं काय, फक्त चार जाती सोडल्या महाराष्ट्रामधल्या तर महाराष्ट्रातील राजकारण हे काहीच नाही. मग एकूणच यावर आपल्याला समजतंय की येणारी विधानसभा ही भाजपसाठी खूपच टेन्शन वाढवणारी आहे आणि भाजप हा तिच्या पूर्वीच सकारात्मक निर्णय मराठा देणारच आहे. आता विषय असा उरतो, जी आजची बैठक होती त्या बैठकीतून नेमकं अजून निष्पन्न काय झालं तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा का तुम्हाला आपला नेक्स्ट भाग तुम्हाला लगेच पाहता येईल. आणि तुमचं नेमकं मत काय आहे याविषयी ते पण खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला नेमकं काय वाटतं ह्या त्यांच्या आजच्या भूमिकेवरनं.